श्री स्वामी समर्थ. आज आहे दासबोध जयंती. या दासबोध जयंती दिवशी आपण दासबोध या ग्रंथाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. समर्थ संप्रदायाचे संस्थापक समर्थ रामदास स्वामी यांनी दासबोध ग्रंथाची निर्मिती केली आहे. रामाची आणि हनुमंताची उपासना करणाऱ्या रामदास स्वामी यांनी परमार्थ आणि स्वधर्मनिष्ठा, राष्ट्रप्रेम यांची शिकवण पक्की करणाऱ्या ज्ञानाचा प्रसार करत महाराष्ट्रात प्रबोधन व संघटन केले. रामदास स्वामी आणि संत तुकाराम समकालीन होते. राजकारण आणि धर्मकारणावर प्रखर भाष्य करणारे समर्थ रामदास हे एकमेव संत होते. समाजाला उपदेश करण्यासाठी समर्थांनी दासबोध ग्रंथाची निर्मिती केली. माघ शुद्ध नवमी या दिवशी दासबोध ग्रंथाची रचना रामदास स्वामींनी केली. 17व्या शतकात रचलेला दासबोध आजच्या काळातही तेवढाच परिपूर्ण वाटतो. दासबोधाच्या माध्यमातून रामदास स्वामींनी नेटका उपदेश समाजाला केले आहे. लग्नाच्या बोहल्यावर सावधान झालेल्या रामदासांनी संसार कसा करावा, संसार कसा असावा याचे नेमके ज्ञान दिले. सूर्यनमस्काराचे महत्त्व सांगत आरोग्याचा गुरुमंत्र रामदासांनी दिला आहे. मनावर ताबा मिळवल्यास अनेक गोष्टी सुलभ होतात, याचे ब्रह्मज्ञान रामदासांनी सकल जनांना दिलेले आहे. दासबोधाचा जन्म रामदास स्वामी यांनी आपले पट्टशिष्य कल्याण स्वामी यांच्याकरवी दासबोध ग्रंथाची निर्मिती केली. दासबोधाला ग्रंथराजाची उपमा दिली जाते. 17व्या शतकात रामदासांनी दासबोध रचला. माघ शुद्ध नवमीला रायगड जिल्ह्यातील तत्कालीन निबिड अरण्यात शिवथरघळ येथे दासबोध ग्रंथाची निर्मिती झाली आहे. दासबोधाची रचना. दासबोध हा ग्रंथ एकूण 20 दशकामध्ये विभागलेला आहे. प्रत्येक दशकात 10 समास आहेत. यातून रामदास स्वामींनी संसारिकांना, साधकांना, निस्पृहांना, विरक्तांना, सर्वसामान्यांना, बालकांना, प्रौढांना, सर्व जाती पंथ धर्माच्या स्त्री पुरुषांना आणि मानवी मनाला उपदेश केलेला आहे.
दासबोध ग्रंथाची अनेक ठिकाणी आजही पारायणे केली जातात. समर्थांनी दोन वेळा दासबोधाची निर्मिती केली असे म्हटले जाते. पहिला दासबोध ग्रंथ हा 21 समासाचा होता आणि नंतरचा दासबोध हा 200 समासी असल्याचे सांगितले जाते. जुन्या आणि नंतरच्या दासबोधाचे एकत्रीकरण करून त्यावर संपादकीय संस्कार करून अनेक प्रकाशकांनी दासबोधाच्या आवृत्त्या प्रकाशित केलेल्या आहेत. दासबोधात सर्व आध्यात्मिक ग्रंथाचे सार आहे असेही म्हटले जाते. दासबोधाची वैशिष्ट्ये. गुरु शिष्य संवाद असे दासबोध ग्रंथाचे स्वरूप असून पारंपरिक पद्धतीने केले जाणारे गणेश वंदन, सरस्वती वंदन, गुरुवंदन दासबोधात आढळत नाही. हा ग्रंथ कोणता, याचे नाव काय, या ग्रंथात प्रामुख्याने काय सांगितलेले आहे, या ग्रंथामुळे काय मिळेल अशी माहिती देणाऱ्या ओव्या दासबोध ग्रंथाच्या प्रारंभी येतात. दासबोधातून रामदासांनी निश्चयात्मक आणि विवेकपूर्ण लिखाण केल्याचे प्रचिती प्रत्येक समासात येते. मूर्खांची लक्षणे, नवविधा भक्ती म्हणजे काय, खरे ज्ञान म्हणजे काय, वैराग्य म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय या नानाविध गोष्टींचा उहापोह दासबोधात करण्यात आलेला आहे. दैनंदिन जीवनाशी संबंधित असणाऱ्या शेकडो विषयाचे विवेचन रामदास स्वामींनी दासबोध ग्रंथात केलेले आहे. दासबोधातील दशकाची नावे: स्तवनाचा दशक, मूर्खलक्षणाचा दशक, स्वगुणपरीक्षा, नवविधा भक्ती, मंत्रांचा दशक, देवशोधन 14, ब्रह्माचा दशक, मयोद्रवनाम ज्ञानदशक, गुरुरूप दशक, जगज्ज्योती नामदशक, भीमदशक, विवेकवैराग्य दशक, नामरूप दशक, अखंड ध्याननाम दशक, आत्मदशक, सप्ततन्वीयाचा दशक, प्रकृती पुरुष दशक, बहुजिनशी दशक, शिकवण दशक आणि पूर्ण दशक. या दशकाच्या केवळ नावावरूनच समर्थ रामदास स्वामींनी मानवी जीवनाचा आणि मानवी मनाचा किती सखोल अभ्यास केला आहे याची प्रचिती येते. आजच्या काळातही समर्थ रामदासांची शिकवण किती तंतोतंत लागू पडते याचा प्रत्यय येतो. मनाचे श्लोक रचणाऱ्या समर्थ रामदास स्वामींच्या दासबोधाचा उल्लेख केवळ ग्रंथराज असाच करता येईल. तसेच दासबोध हा ग्रंथ शिष्य आणि गुरु संवादात्मक स्वरूपात आहे. तसेच दासबोधात आपल्या दैनंदिन आयुष्याला स्पर्श करणारे अक्षरशः शेकडो विषय घेऊन जातात. पण तो वाचण्याचा सर्वात महत्त्वाचा हेतू म्हणजे याच्या वाचनाने वाचकाला जन्मापासून पडणाऱ्या खालील काही प्रश्नाची ठोस उत्तरे मिळतात.
मी कोण आहे? मी इथे जन्माला का व कसा आलो? माझ्या जन्माचा हेतू काय आहे? देव म्हणजे काय? देव कसा आहे व काय करतो? मूर्तिपूजा खरी आहे का? देव खरेच दर्शन देतो का? आत्मा म्हणजे काय? मृत्यूनंतर जीवाचे काय होते? ही सृष्टी निर्माण कशी झाली? मुक्ती म्हणजे काय? असे वेगवेगळे प्रश्नाची ठोस उत्तरे आपणाला या दासबोध ग्रंथातून मिळतात. तसेच समर्थ रामदास स्वामींनी दासबोधाचे वर्णन खालीलप्रमाणे करून ठेवलेले आहे. भक्ताचेनी सभिमाने कृपा केली दशरथीने, समर्थ कृपेची वचने तो हा दासबोध श्रीराम. 20 दशक दासबोध श्रवणद्वारे घेता शोध, मनकर्त्यास विशद परमार्थ होतो श्रीराम. 20 दशक दोन्हीसे समास साधके पहावे, सावकाश विवरता विशेषाविशेष कळो लागे श्रीराम. ग्रंथाचे करावे स्तवन, स्तवनाचे काय प्रयोजन, येथे प्रत्ययास कारण, प्रत्यय पहावा श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.